तर न्यायालयात मिळणाऱ्या न्यायावर लोकांचा किती विश्वास राहील? मित्र हो, न्यायालयात न्याय मिळत नसेल तर जायचं कुठं, हा प्रश्न उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा उपस्थित केला. आजच्या बरबटलेल्या परिस्थितीमध्ये न्यायदेवता ही एकमेव आशा उरलेली आहे. जात धर्माचं सगळं द्वेषाचं राजकारण आणि त्याच्यातच सगळी यंत्रणा बरबटलेली. शासन आणि प्रशासन यांच्याकडून न्याय मिळेल असा विश्वास लोकांच्या मनामध्ये अजिबात उरलेला नाही आता. आणि अशा सगळ्या अंधारामध्ये आशेचा एकच किरण दिसतो ते म्हणजे न्यायालय. पण काही मंडळी तिथं सुद्धा हात घालण्याचा प्रयत्न करतात. अहो, कोर्टाला आपण न्यायाचं मंदिर म्हणतो आणि न्यायमूर्तींना आपण न्यायदेवता म्हणून पाहतो, पण दुर्दैवानं काही न्यायमूर्तींच्यामुळे या महत्वाच्या स्तंभाला सुद्धा हादरा बसलेला आहे. अहो, ज्यानं न्याय द्यायचा तोच गुन्हे करू लागला तर या न्याय व्यवस्थेचं होणार तरी काय? बघा, लाच घेतल्याच्या आणि जप्त केलेल्या अंमली पदार्थाची तस्करी केल्याचा आरोप दोन सरन्यायाधीशावर झाला. अहो, एवढंच काय, आता त्यांना बडतर्फ सुद्धा करण्यात आलेला आहे. एक घटना बघा साताऱ्याची आणि दुसरी पालघरची. सातारा जिल्ह्याचे जिल्हा न्यायाधीश धनंजय निकम आणि पालघरचे सत्र न्यायाधीश इरफान शेख यांच्यावर बडतर्फीची कारवाई झाली आहे. आरोपीला जामीन मंजूर करण्यासाठी निकम यांनी 5 लाख रुपये मागितल्याचा आरोप झालेला होता. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यावर त्यांनी अटकपूर्व जामीन मिळवण्यासाठी उच्च न्यायालयात धावपळ केली, पण उच्च न्यायालयानं त्यांचा अटकपूर्व जामीन अर्ज मंजूर केला नाही. आणि मग ते त्यांनी म्हणजे पुढे काही सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं नाही वगैरे. पालघरचे जिल्हा सत्र न्यायाधीश इरफान शेख हे मुंबईतल्या बेलार्ड पियर न्यायालयामध्ये न्यायदंडाधिकारी म्हणून कार्यरत होते. त्यांच्या न्यायालयीन कारवाईत जप्त केलेल्या अंमली पदार्थाचा वापर किंवा तस्करी केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. शेख यांच्या विरोधामध्ये आणखी एक धक्कादायक माहिती समोर आली. ते कार्डेलिया क्रूजवर झालेल्या पार्टीमध्ये सुद्धा उपस्थित होते आणि तिथं नशेत असल्याचं सुद्धा सांगितलं गेलं. मात्र क्रूजवर छापा टाकलेल्या अधिकाऱ्यांनी त्यांना बाहेर काढलेलं होतं, असा आरोप या याचिकेत नमूद केलेला आहे. या प्रकरणामध्ये भ्रष्टाचाराचा आरोप करीत शेख यांच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी तर केलेली होती. सध्या या याचिकेवर अद्याप तरी सुनावणी झालेली नाही. पण उच्च न्यायालयानं शिस्तपालन समितीच्या चौकशीचा अहवाल प्राप्त झाल्याबरोबर दोन्ही न्यायाधीशांची बडतर्फी करून टाकली. जिल्हा न्यायाधीशांच्या बाबतीत घडलेल्या या घटना धक्कादायक मानल्या जात आहेत. मित्रांनो, न्यायाच्या मंदिरात जर असे भ्रष्ट लोक बसलेले असतील, न्यायदेवतेलाच खरेदी विक्रीच्या बाजारात उभं केल्याचं पाहायला मिळू लागलं तर न्यायालयात मिळणाऱ्या न्यायावर लोकांचा किती विश्वास राहील? आणि हा विश्वास जर संपला तर मग सगळी व्यवस्था कोलमडून पडेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जरूर सांगा. आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करावी अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.